नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे. पाचवा म्हणजे शेवटचा सोमवारसुद्धा आहे आणि बैलपोळा पण आहे. तर सोमवार उपवास करावा का? पाचवा सोमवार उपवास धरला तर चालेल का? बैलपोळा साजरा अमावस्या कधी संपते याबद्दल थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण जाणून घेऊया. तर सगळ्यांनाच माहिती आहे उद्या बैलपोळा आहे. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवार उपवास केला जातो. आज म्हणजे अष्टमी, या महिन्यामध्ये अष्टमी येते, नागपंचमी येते, तर कधी सोमवार येतो. तर यावर्षी तर सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे गोकुळाष्टमीचा उपवास आणि श्रावणी सोमवार दुहेरी उपवास आणि भक्तांना एकदम आनंद झाला आहे. तर श्रावणी सोमवार शेवटचा आहे की पाचवा श्रावण सोमवार 2 सप्टेंबरला करायचा आहे की नाही, तर आपण याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 ते 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 वाजेपर्यंत असणार आहे. तर उद्या उदाहरणार्थ तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याविषया पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावणी अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्याने या दिवशी श्रावणी सोमवारचा व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. तर 5 श्रावणी सोमवारचा दुर्मिळ योग 71 वर्षानंतर जुळून आला आहे. 2 सप्टेंबरला श्रावणी सोमवार शिवामूठ सातू असणार आहे. तर आपल्याला सगळ्यांना श्रावणी सोमवार उपवास करायचा आहे, ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तशी. तर काही भागामध्ये उद्या बैलपोळा असणार आहे. तर बैलपोळ्याचा सण सगळेच साजरा करत नाहीत, तर काही ठिकाणी तो साजरा करतात पारंपरिक पद्धतीने. तर बैलपोळ्याचा सण हा 4च्या नंतरच असतो. तर बैल वगैरे मिरवणूक झाल्याच्या नंतर हा उपवास सोडू शकतो. म्हणजे श्रावणी शेवटचा सोमवार हा असं म्हणजे बैलपोळ्याची पूजा झाल्यानंतर सोडू शकतो. तर ज्यांच्याकडे पिठोरी अमावस्या वगैरे असेल त्यांनी अमावस्याला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्त्या पीठ मिळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्याला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपायही केला जातो. तर काही ठिकाणी बैलपोळा सण असतो, तर काही ठिकाणी पिठोरी अमावस्याची पूजाविधी असते. तर ज्याच्या भागात जसं असेल तसं, पण श्रावणी सोमवार हा उपवास करायचा आहे. आणि दरवेळेस करतो त्यावेळेस जसं पहिली तांदूळ आहे शिवामूठ, तसं आपल्याला पाचव्या सोमवारी शिवामूठ हे सातू असणार आहे. तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठा उत्साहात केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर, हे तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलंच होतं. तर आपल्या ज्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या आपण नियमाधर्माने केल्याच पाहिजे आणि आपण दरवर्षी करतोच. तर या वर्षी काहीतरी वेगळाच योग आला आहे. तर योग म्हणजे पहिला अमावस्या झाल्याच्या नंतर लगेचच पहिला सोमवार आला होता आणि शेवटच्या अमावस्यालासुद्धा हा सोमवार उपवास आला आहे. तर खूप योग चांगला असल्यामुळे श्रावणी सोमवार हा उपवास आपण करायचा आहे. आणि जशी आपण नियमाधर्माने शंकर भगवानाची पूजा करतो, दरवेळेस करतो त्यावेळेसच म्हणजे तशीच यावेळेससुद्धा आपल्याला पूजा अर्चना करून घ्यायची आहे. बेलपत्र वगैरे चढवून घ्यायचं, त्याच्यानंतर बैलपोळ्याची तयारी करायची. जो पिठोरी अमावस्येची तयारी करतो त्यांनी पिठोरी, म्हणजे आपल्याला बघा किती योगायोगाने हे सगळे सण एकत्र करता आले. तर अष्टमी दिवशी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की श्रावणी सोमवार पण होता आणि अष्टमीचा उपवास पण होता. पण संध्याकाळी काही लोक 12च्या नंतर अष्टमीचा उपवास भोजन करून सोडतात, तर काही फराहार करतात. तर यावेळेस ज्यांना कुणाला फलाहार करायचं त्यांनी फराळावर सोडलं आणि ज्यांना म्हणजे सोमवार सोडायचा असेल तर त्यांनी सोडलं. सगळ्यांचीच अष्टमीचा उपवास नसतो, तर ज्याचा होता त्यांनी तसं केलं. आणि शेवटचा सोमवार पण आपल्याला नियमाधर्माने उपवास दरवेळेस करतो त्यावेळेस तसाच्या तसा उपवास करून आपली पूजा पाठ सगळं करून घ्यायचं. आणि बैलपोळ्याचं शेवटचा म्हणजे शेवटचा दिवसच आहे, माहितीच आहे आपल्याला अमावस्याचा. तर नैवेद्य पुरणपोळी वगैरे करून बैलांची पूजा करून आरती करून तर महिलांनी त्या प्राण्यांची प्रार्थना करायची मनोभावाने. तर या पद्धतीने आपला श्रावणी सोमवार आणि श्रावण महिना संपणार पण आहे. आणि उपवास कसा करायचा याबद्दल माहिती तुम्हाला मी सांगितली आहे. तर तुमची काही वेगळी असेल माहिती तर मी सांगितलेली ह्या पद्धतीने आहे. तर काही ठिकाणी ह्या सगळ्या नियमाधर्माने पूजापाठ करतात, तर काही भागात वेगळी, कुठल्या भागात वेगळी. बेंदूर सण वेगळा असतो, बैलपोळा वेगळा असतो.
तर ह्या पद्धतीने उद्या 2 सप्टेंबर दिवशी आपल्याला हे सगळे नेमधर्म पाळून सुखसमृद्धीसाठी, आरोग्य, धनप्राप्ती, संतानप्राप्तीसाठी श्रावणी सोमवारातील सोमवार पण करायचा आहे, पिठोरी अमावस्या पण करायची आहे आणि बैलपोळासुद्धा करायचा आहे. म्हणजे बघा, आपल्याला जे धान्य पिकवून देतं त्या देवतेची पूजा पण करायची आहे आणि देवादेव महादेव शंकराची पण पूजा करायची आहे. तर खूप चांगला योग असल्यामुळे आपल्याला सगळे सण साजरे करतो. तर त्या पद्धतीने हा बैलपोळ्याचा सण व शेवटचा सोमवारसुद्धा साजरा करायचा आहे. तर तुमच्या भागात कशी पद्धत आहे? तर आमच्या साईडला बैलपोळ्या दिवशी सकाळी सगळे देव वगैरे पूजा करून झाल्याच्या नंतर आपल्या गावात जेवढे मंदिर असतील छोटे मोठे, तर सगळ्या देवतांना उद्या नारळ फोडला जातो. काही सणांना फक्त एकाच देवात आपण समजा चतुर्थीला गणपतीच्या मंदिरात जातो, शनिवारी शनिदेवाच्या, तर कुणी मारुतीच्या, असं असतं. पण पोळ्या दिवशी हे सगळ्या मंदिरात नारळ फोडला जातो, शेतामध्ये नारळ फोडला जातो. पाच पांडवांना, ज्यांच्या शेतात जशी पांडव आहेत, पाच पांडव म्हणून असे पाच पांढरे दगड करून झाडाखाली ठेवतात. ते पाच पांडव आपल्या शेताचं म्हणजे संरक्षण करण्यासाठी असतात. लक्ष्मी असते, समाधी असते. तर ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तशी, पण आमच्याकडे अशी पद्धत असते. तर सगळ्या देवांना नारळ फोडला जातो आणि पुरणपोळीचा नैवेद्य हे सगळ्या देवांना दाखवून हा असा ह्या पद्धतीने बैलपोळ्याचा सण साजरा करतात. तर ज्यांनी पिठोरीचा जसं करतात, जो बैलपोळ्याचा करतात आणि श्रावणी सोमवार तर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर तिन्ही सण आपण एकत्र साजरे करून आनंद घेऊया. तर हा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.